विरार हॉटेलमध्ये सापडलेले बाकीचे पैसे कुठे? राऊतांनी प्रश्न केला उपस्थित. मतदानाच्या दिवस एक दिवस आधी म्हणजेच मंगळवारी विरारमध्ये मोठा राजकीय राडा पाहायला मिळाला. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना पैशांच्या बॅगेसह बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले आणि यावेळी मोठा गोंधळ तर झालाच, पण बविआच्या कार्यकर्त्यांनी भाजपा आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण देखील केली. बविआचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी भाजपाच्याच नेत्यांनी विनोद तावडे पाच कोटी रुपये वाटपासाठी येत असल्याचा गंभीर आरोप केला. यावेळी ऑन कॅमेरा दहा लाख रुपयांची रोकड बविआचे नेते क्षितिज ठाकूर यांनी शोधून काढली. त्यानंतर या मुद्द्यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप केला आहे. विरारच्या हॉटेलमध्ये सापडलेले बाकीचे पैसे कुठे गेले? तिथे पाच कोटी नाही तर पूर्ण हॉटेलमध्ये पंधरा कोटी सापडले आहेत, असा दावाही खासदार संजय राऊत यांनी केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी विरारमध्ये झालेल्या राड्याविषयी त्यांना विचारण्यात आले. त्यावेळी ते म्हणाले, नालासोपाऱ्यात काल मंगळवारी करोडो रुपयांचा व्यवहार झाला. त्या हॉटेलच्या एका खोलीत पाच करोड रुपये होते. हे मी बोलत नसून कॅमेऱ्याने रेकॉर्ड केलेल्या गोष्टी आहेत. पूर्ण हॉटेलमध्ये पंधरा करोड होते अशीही माहिती आहे. त्यामुळे ते पैसे कुठे गेले? कारवाईत केवळ नऊ लाख रुपये दाखवण्यात आले असा दावा राऊतांनी केला आहे. तर ज्या एफ आय आरची नोंद करण्यात आली ती पैसे वाटपासाठी करण्यात आली नसून ती एफ आय आर आचारसंहितेच्या भंगाप्रकरणी करण्यात आलेली आहे. फालतू गोष्टींसाठी एफ आय आर नोंद करण्यात आलेली आहे असं राऊतांनी म्हटलेलं आहे.
आणि मतदान करावं एवढंच आमचं आव्हान आहे. आणि कालचा जो प्रकार आहे घडलेला आपण पाहिला असेल, आपण सगळ्यांनी दाखवला असेल, तो अत्यंत गंभीर आहे. मी कालही म्हणालो किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणाले, आम्ही दौऱ्यावर जाताना निवडणूक काळात आमच्या बॅगा, आमचे खिसे, आमची पाकिटं तपासतात आणि काल पैसे वाटल्याबद्दल गुन्हा दाखल झाला नाही. हे अत्यंत निवडणूक आयोग जो म्हणतो ना आम्ही निष्पक्षपातीपणे काम करतो, पैसे सापडलेले आहेत तिथे. स्थानिक आमदार स्थानिक आमदार आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी पैसे पकडल्याचं चित्र समोर आणल्यावरती सुद्धा पैसे वाटल्याबद्दल गुन्हा नाही, तर आचारसंहितेचा भंग झाला. पत्रकार परिषद घेतली, घेण्याचा प्रयत्न केला, हा अशा काही किरकोळ गोष्टींविरुद्ध गुन्हे दाखल केले. हे या महाराष्ट्राच्या जनतेने विसरू नये.
राऊत साहेब, पण तावडे साहेबांचं म्हणणं आहे की
तावडे साहेबांचं काय म्हणणं आहे ते तावडे साहेबांचं म्हणणं आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे
तावडे साहेबांचं जे काय म्हणणं आहे ते तावडे साहेबांचं म्हणणं आहे. मी परत परत सांगतो, त्या म्हणण्याशी आमचा काही संबंध नाही. जी चित्र काल आम्ही पाहिलं, महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं, ते म्हणणं खरं की ज्याच्यावरती आरोप आहे त्याचं म्हणणं खरं. जर आरोपीचं म्हणणं खरं असेल तर महाराष्ट्राच्या तुरुंगातल्या सगळ्या आरोपींना, संशयित आरोपींना ताबडतोब मुक्त करावं.
नाही, पण ज्यांच्यावर आरोप आहेत ते तावडे आणि ज्यांनी आरोप केले ते ठाकूर कुटुंबीय एकाच गाडीतून गेले.
पण इतकंच मी सांगेन की ते एकाच गाडीतून गेले. एक दिवसापूर्वी नाशिकमध्ये मिंदे गटाचे काही कोटी रुपये पकडले. नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मिंदे गटाचे काही कोटी रुपये पकडले आणि त्याची चर्चा सुरू झाली. त्याच्या आधी अनिल देशमुखांवरती हल्ला झाला, त्याची चर्चा सुरू झाली. या दोन्ही चर्चांवरचं लक्ष उडवण्यात यावं म्हणून विरारमध्ये तावड्यांकडे पैसे आहेत, आलेले आहेत आणि तावडे पैसे घेऊन निघाले अशा प्रकारची टीप ज्याला म्हणतो गुन्हेगारी क्षेत्रात, ती टीप दिली आणि त्यानंतर हा सगळा गोंधळ सुरू. भारतीय जनता पक्षाचे लोक पैसे वाटण्यामध्ये अत्यंत चाणाक्ष आणि हुशार आहेत. देशभरामध्ये पैशाचं वाटप कसे करावे, पैसे कसे गोळा करावे याचं उत्तम ज्ञान भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळे <clears throat> विनोद तावड्यांसारखा कसलेला खेळाडू या क्षेत्रातला काही चूक करेल असं मला वाटत नाही. पण ही चूक का झाली? त्यांच्या सरकारमधल्या काही लोकांनी, मग ते मिंदे गटाचे असतील किंवा फडणवीसांचे असतील, सरकारमधल्याच काही लोकांनी हितेंद्र ठाकूर आणि त्यांनी स्वतः कबूल केलंय, माहिती दिली की भागो उधर पैसा बांट रहे हैं, पाच कोटी रुपये घेऊन आले होते अशी हितेंद्र ठाकूर माहिती देत आहेत. तिथे होते पाच कोटी रुपये, आमची माहिती आहे पंधरा कोटी रुपये घेऊन आले होते, ते सांगोल्यात झालं. मग नऊ लाखात कसे काय दाखवले? निवडणूक आयोग काय करतो? अत्यंत गंभीर गोष्ट. हा महाराष्ट्र कसा लुटला जातोय, विकला जातोय, बदनाम केला जातोय याचं हे उत्तम उदाहरण काल विरारचं आहे. काल दोघे एकत्र गेले वगैरे हा त्यांचा प्रश्न आहे, हे त्यांचं राजकारण आहे. ईडीचा फोन आला असेल, ईडीच्या दबावाखाली असेल कोणीतरी, नंतर ईडीच्या खटले चालू आहेत काही लोकांवर विरारमध्ये, त्याच्यावर मला आता बोलायचं नाही.
तर सर्वसामान्य माणसांना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.